शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आपण आता जे साताऱ्यासाठी लोडिंग करत आहोत त्यामध्ये वडूजचा आपण केशर आंबा टाकलेला आहे. त्यानंतर आता साताऱ्यासाठी आपण green dwarf, Malaysian green dwarf नारळाच्या दीड वर्षाच्या रोपांचं लोडिंग करतोय. बघू शकतोय दहा ते बारा किलोच्या बॅगमधला दीड वर्षाचा कमरे लेवलच्या नारळाची उंची असलेला अशी ही झाडं आहेत. लावल्यानंतर आपल्याला तीन साडेतीन वर्षामध्ये उत्पादन चालू होतंय. वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे नारळ मिळत असतात आणि ही बुटकी जात आहे, दोन अडीच फुटावरच नारळ चालू होतोय. आणि लास्ट उंची म्हटलं तर बारा ते पंधरा फूट उंची होत्या. बांधाला आपण पंधरा पंधरा फुटावर झाड लावू शकतोय. प्लॉटमध्ये करणार असेल तर झिगझॅग पंधरा करा, शक्यतो अठरा ते वीस फूट अंतर ठेवायचं आहे. क्षेत्र कमी असेल तर अंतर कमी ठेवून झिगझॅग करायचं आहे. तर मित्रांनो, आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ही नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची पंधराशेहून अधिक व्हरायटीची खात्रीशीर गॅरंटेड रोपं मिळतात. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. आणि बघू शकतो मित्रांनो की कशा प्रकारे हे आपलं लोडिंग चालू आहे साताऱ्यासाठी. तर मित्रांनो, ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं दिलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच बागा नारळाच्या आपल्या चालू आहेत. तुम्ही आता आपले हे शॉर्ट व्हिडिओमध्ये बघत आहात. तुम्ही लॉंग व्हिडिओ जर पाहिले तर त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रोपं गेलेली आपल्याला पाहायला मिळतील. शॉर्ट बट स्वीट माहिती देण्याचा या व्हिडिओतून आपण प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी शॉर्ट बट स्वीट माहिती आपल्याला मिळत जात्या. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.